नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण भुईंज गावचे प्रगतशील शेतकरी रामचंद्र मलकू गोंजाळे सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आहे. तर त्यांना आपण हे Nexus Revolution या कंपनीचं प्रोडक्ट दिलं होतं आणि आज जवळपास वापरून आठ महिने पूर्ण झालेले आहेत.
हं.
तर त्यांच्या तोंडून ऐकूया आपण की ह्याच्यामध्ये यांना कशा प्र प्रकारे रिझल्ट आला आहे. सर नमस्कार.
नमस्कार, मी रामचंद्र मग गोंजाळे, राहणार भुईंज कारखाना. तर अ, ऑक्टोंबर म, वीसची लागण आहे.
चोवीसची. हां,
चोवीसची, हां, वीसचे वीसचे तेच एक ते दोन तीन दिवसाचा फरक आहे.
हं.
तर अ, आज आठ महिने पूर्ण झाले ऊसाला.
आजची तारीख किती आहे सर?
आजची तारीख चौदा जून
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस.
आणि आपण हे सोळा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून चालू केले लागणीपासून.
हां, सोळा. हां,
तर ह्याच्यामध्ये आता आठ महिन्यात तुम्हाला ह्याच्यात काय वाटतं पिकामध्ये?
नाही, पिकात अ, भरपूर अ, फरक आहे. म्हणजे ऊसाची पानाची रुंदी तीन चार तीन चार बोटं आहे.
घ्या जरा पान हातात घ्या, पान घ्या, पानाची आपण रुंदी बघू. बरं, काळोखीमध्ये काय वाटतंय सर?
काळोखीमध्ये भरपूर आहे. का काळोखी काय सगळी काळोखी टिकून राहिलेली आहे.
आपले सहकारी पण आहेत सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर मलकारी चौखंडे. आज गोंजाळे सरांच्या प्लॉटवर येऊन अ, आठ महिन्याचा ऊस बघून समाधान आहे.
तीन चार तीन चार बोट आहे.
बरं सर, ह्याच्या आधी असा ऊस कधी बघितलाय का?
नाही नाही नाही
बरोबर. बरं, जमिनी बाबतीत तुम्हाला काय ब- सांगता येईल?
नाही, जमिनीची प्रत लय हलकी आहे.
बरं,
जमिनीच्या मानानं ऊस एक नंबर आहे.
ओके. जर ऊस जर बघितला उंचीला तर आज जवळपास आपल्या डोक्याच्या पण डबल माणूस उभा राहील तरी हाताला येणार नाही.
हम्म. वर आहे. हा, हो.
आणि सर कांड्यांची साईज आणि किती एका रोपाला, रोपाची लागण होती तर एका रोपाला आपल्याला किती ऊस बघायला भेटतात ते पण आपण बघूया. सर बघा. बरं, आता आपण हे साईडचं शूटिंग घेतोय, आतला ऊस नाही, हा बाहेरचं आहे.
आता नाही, बाहेर बाहेरचं बाहेर
तर एका एका रोपाला किती पद्धतीने ऊस लागले ते आपण बघूया.
बघा, मोजू का?
हा मोजा ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आहे.
जवळपास पंधरा सोळा ऊ बर.
एक रोपाला आहे.
आणि सर कांड्यांची साईज वगैरे जर बघायची झाली तर त्याच्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
हाय, ब चांगली चांगल्या पद्धतीने कांद्याची साईज आहे.
पेऱ्याची रुंदी, पेऱ्याची लांबी एक ईतभर लांबी पडलेली आहे.
एक अं, इतभर आहे म्हणायचं आहे. हा,
म्हणजे आता जर विचार केला आठ महिन्यात जवळपास आपला पंधरा ते सोळा अकरा
अकरा बारा अकरा बारा कांड्यावर ऊस आहे.
पंधरा ते सोळा कांड्यावर आत आहे.
बा आत आहे.
हम्म.
आता बाहेरचाच आपण बघतोय तर पंधरा
हम्म, हम्म.
नाही नाही, बाहेरचं बाहेरचं
चौदा पंधरा कांड्यावर आहे, आतमध्ये जर जास्तच ग्रोथ आहे.
जास्तच.
बरं, हे प्रोडक्ट वापरून सर तुम्ही आज समाधानी आहे का?
समाधान आहे, समाधान.
आणि तुम्हाला ह्या प्रोडक्टबद्दल इतर शेतकऱ्यांना काय तुमचा सल्ला आहे?
मी सगळ्या शेतकऱ्यांना चांगलं आहे म्हणून सांगतोच आणि सगळ्यांनी वापरावं असं अं, सगळ्यांना रिक्वेस्ट करून सांगतो.
बरोबर, म्हणजे आपण सुरुवातीला वापरायसाठी घेतलं, त्याच्यानंतरनं तुम्ही हे रिझल्ट घेऊन आज बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट पण पोहोचवलेलं आहे.
हो. हो, चालेल चालेल.
बरं, प्रत्येकाचा अनुभव असा आहे?
प- प्रत्येकाचा अनुभव चांगला आहे. म्हणजे
म्हणजे आज शेती करता करता एक तुम्हाला व्यवसायाची संधी जी भेटली त्याचा पण तुम्ही पुरेपूर फायदा करून घेतलेला आहे.
हो घेतला घेतला.
तर सर, हे प्रोडक्ट तुम्ही वापरलं, इथून पुढं पण वापरणार आहे आपण, आणि या कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल नेक्सस परिवारातर्फे आपलं धन्यवाद.
नमस्कार, जय नेक्सस.